नमस्कार, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला कैरीची चटणी म्हणजे कोशिंबीर, कैरीची डाळ करून दाखवणार. ही चार पाच तास भिजत घातलं मी हरभऱ्याची डाळ. त्यासाठी लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. एक कैरी घेतली, अशी मी चिरून घेतलेली आहे. मिरच्या दोन चार घेतल्या, कोथिंबीर, तेल, हिंग, साखर, हळद, जिरं, मोहरी, कढीपत्ता, मीठ आणि ही डाळ चार पाच तास भिजवली. आता हे पाणी काढून घेऊया आपण. आता ही डाळ आपण वाटून घ्यायची, त्यात मिरच्या घालून घ्या, थोडं मीठ पण घालून घ्या आणि एक दोन पानं कढीपत्त्याची त्यात त्यात पण घालून घ्यायची आणि फोडणीत पण टाकायची. ती जरा भरडी अशी वाटून घ्या, साधारण मोठी अशी. तर आपण ही कैरी पण वाटून घ्या साधारण. कोण कोण किसून घालतात, कोण अशी वाटून घालतात. मी अशी वाटून घालणार आहे त्यात आता मिक्स करणार. हे पण जरासे वाटून घ्या. आता ही डाळ आपण काढून घ्यायची, अशी भरडी भरडीच मोठी मोठीच वाटून घ्यायची. आणि ह्यात कैरीचं पण वाटलेलं घालूया. हे दोन्ही मिक्स करायचं आता. हे आता आपण असं हलवून घेऊया आणि थोडीशी साखर पण घालायचं. हे आंबट गोड तिखट असे लागते. आणि मगाशी थोडं मीठ घातलंय आणि थोडंसं घालून घेते. आता आपण तडका देऊ. आता हे तडका द्यायचा, आपण फोडणी द्यायची आहे त्याला. तेल घेऊया आता, कढीपत्ता घालायचा, लांब उडीद, थोडं जिरं घालायचं, मोहरी घालायची, जरासं हिंग घालायचं आणि हळद थोडी घालायची. आता हे कडलेलं आहे, तेल काढलेलं आहे, फोडणी येते परतून थोडं, त्याच्यावर फोडणी होत आहे. किती छान दिसतंय बघा, सुंदर होते, आंबट गोड तिखट अशी चटणी. ह्याच्यावर आता कोथिंबीर घालूया आपण. ही रेसिपी आता तयार आहे. अशा पद्धतीने करून बघा. कैरी घालून केलेली डाळ, कैरी डाळ कोशिंबीर सारखीच होते पण छान होते. असे अशा पद्धतीने करून बघा. आवडली तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, thank you.